नमस्ते सर्वांना, माझ्या चॅनलचे नाव आहे Supriya kitchen and vlogs आणि आज मी बनवणार आहे idli. सुरुवातीला मी तांदूळ 3 वाटी घेतले आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली. त्यानंतर मी स्वच्छ पाण्याने त्यांना 3 वेळा धुवून काढले. मी आता जरा जरा करून मिक्सरच्या भांड्यात बारीक करणार आहे. तर बघा, आपण बारीक केलं आहे. मी यामध्ये 1 चमचा मीठ टाकून सर्व एकत्र करत आहे. लगभग मी 16 तास हे रात्रभर ठेवलं आहे आणि सकाळी बघा आपलं कसं पीठ झालं आहे. खूप फरक पडलेला दिसतो. आपल्या इडल्या पण खूप छान होणार. मी आता सर्वात पहिलं इडलीच्या भांड्याला सगळ्यांना तेल लावून घेत आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण जे इडलीला बॅटर केलं आहे ते एक एक करून घालूया. idli बनवण्यासाठी आपण इडलीचं भांडं स्टीम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये मी 1 तांब्या पाणी टाकलं आहे. भांडं काळं होऊ नये म्हणून अर्धा लिंबू कापून टाकला आहे पाण्यामध्ये. चला तर मग आता आपण idli स्टीम करायला ठेवूया. लगभग मी idli 10 ते 15 मिनटं ठेवली असेल. तर 10-15 मिनिटांनी काढल्यानंतर अशी झाली आहे आपली idli. idli पटापट येते म्हणजे ती परफेक्ट झाली आहे. idli आपली मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार झाली आहे. इडलीला आपण चटणी आणि सांबार बरोबर खाऊ शकता.